काल का परवा मंगळवेढ्यामध्ये त्यांची सभा झाली. मंगळवेढ्यामध्ये त्यांच्या नगराध्यक्षाच्या विषयी त्यांनी सभा झाली. त्यांनी मंगळवेढ्याच्या विकासाचं बोलायचं सोडून त्यांनी आमदार समाधानदादा आवताडे आणि त्यांचे बंधू संजय मालक आवताडे यांना ती काय म्हणले तर चंगू मंगू. त्या चंगू मंगूचे वडील कधी आमदार नव्हते, कधी कारखान्याचे चेअरमन नव्हते, पण त्या संजय मालकाने आणि समाधानदादाने पंढरपूरच नाही तर महाराष्ट्रात त्यांचं कॉन्ट्रॅक्शन नंबर 1 आणि अनेक 10,000 माझ्यासारख्या तरुण पोराला नोकऱ्या दिल्या. तुमचे वडील 11 वर्ष आमदार होते, 18 वर्ष चेअरमन होते. वडिलांनी जी मिळवलं ती तुम्हाला टिकवत आलं नाही. वडिलासोबत जी माणसं होती ती माणसं सगळी निघून गेली. तुम्हाला जवळची माणसं, घरातली माणसं सांभाळता आली नाहीत आणि तुम्ही काय त्यांचं आवताडे परिवाराची मापं काढताय. तुम्ही जे आज म्हणता की परिचारकांनी केलं, परिचारक चष्मा वापरतात, परिचारकांना चष्मा उन्हाचा त्रास होतोय, परिचारकासारखं काम तुम्ही केलंच नाही. मोठे मालक वारले, त्यांनी तसल्या कोरोनाच्या काळात सुद्धा स्वतःच कोरोना झाला होता, परिवाराला कोरोना झाला होता, तरी परिचारक घराणा त्यांच्या कार्यकर्त्याला सूचना देऊन पांडुरंग परिवारातल्या, पंढरपूर शहरातल्या, तालुक्यातल्या गोरगरिबांना कोरोनाला सुविधा द्या, तिथं किट द्या, त्यांची व्यवस्था करा, त्यांना दवाखाने करा, लसीकरण करा असं सांगितलं होतं. तुम्ही काल परवाच म्हणला की जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्या आणि तुमच्या खाजगी शाळा चालू केल्या. दादासाहेब, तुमची मुलं सुद्धा पंढरपूरच्या अरिहंत शाळेमध्ये खाजगी शाळेत आहेत. तुम्हाला जिल्हा परिषदच्या शाळेचं जर एवढं वाटत असेल तर तुमची मुलं सरकारी शाळेत का घातली नाहीत? मला हे एवढं विनंती करायची आहे तुम्हाला. भारतना आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला पाडलं होतं. भालके नाव कधीच पुसणार नाही, चुकीची गोष्ट आहे आणि कधीही पुसू शकणार नाही. कर्मवीर औदुंबरांना पाटील हे आमदार होते, बाहेर आवळे आमदार होते, तात्या डेंगरे आमदार होते, सुधाकर मालक 25 वर्ष आमदार होते. त्यांचं नाव कधी पुसल का? यांची नावं कधीच पुसणार नाही. हे उगा आम्हीच दाखवलं की भालके संपला. कोण म्हणतं भालके संपला? भालकेचं नाव चंद्र सूर्य असेपर्यंत पंढरपूर तालुक्यात राहणार आहे. विठ्ठलचे 18 वर्ष ते चेअरमन होते. गाडीतनं जाता जाता मेंढर राखी जर उभा राहिला तर त्याला म्हणत होते, काय रे बाबा काय चाललंय तुझं, पोरगा बघतो का नाही? पण हा तर त्यांचा चिरंजीव EC मध्ये फिरतोय. कधी मतदान झालं, निकाल फेल गेला का 6-6 महिने जनतेला भेटत नाही, मोबाईल बंद करतात. आमचे लक्ष्मणभाऊ शिरसट आजारी असलं, स्वतः 80% सिरियस असले तरी फोन लावून दे मला, मुलाला म्हणायचे, मला कार्यकर्त्याला बोलायचे आहे. असा समाजातला तळागाळातला नेता असणारा लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी उभा राहिल्यात आणि ही सर्व धर्म समाजातील एक बहुजनातील उमेदवार आहे. आणि ही सांगतोय काळ्या दगडावरची रेघ आहे की विजय त्यांचाच होणार आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं रोखठोक महाराष्ट्र न्यूज मध्ये. काय वाटतंय सध्या पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, तुमचा परिचय करून द्या आणि सध्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतंय, तुमचं वैयक्तिक मत एक मतदार म्हणून, एक ज्येष्ठ समाजसेवक म्हणून आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुम्हाला काय वाटतंय सांगा.
पंढरपूर शहराची निवडणूक 9 वर्षानंतर लागलेली आत्ता आहे. मी चंद्रकांत दिनकर जाधव, पंढरपूर वार्ड क्रमांक 5. पंढरपूर शहरात गेली 25 वर्ष मला राजकारणाचा अनुभव आहे. लहान वयापासून मी पूर्ण गल्लीबोळामध्ये असेल, तालुका असेल, कैलासवासी आमदार भारतनाना भालके यांचा कार्यकर्ता म्हणून गेले 20 वर्ष मी काम करत होतो. आणि भारतनाना वारल्यानंतर भगीरथ दादांना पण आम्ही भारतनानाच्या रूपामध्ये पाहतोय असं मी भारतनानाला श्रद्धांजली वाहताना भगीरथ दादांच्या बंगल्यावर मी सांगितलं होतं. पोटनिवडणूक लढवताना मी जिद्दीनं त्यांच्याशी काम करून रात्रंदिवस पळालो होतो. पोटनिवडणूक झाल्यानंतर त्यांनी कुठला संपर्क केला नाही, कार्यकर्त्याची विचारणा केली नाही. मग मी नंतर विचार करून गेल्या विधानसभेला आमदार समाधानदादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि समाधानदादाला विजयी करण्यात माझा थोडाफार खरुताईचा तरी वाटा आहे, मी एवढं सांगतो तुम्हाला. कारण माझ्यासारखे अनेक निष्ठावंत, माझ्यापेक्षा जास्त मातंबर माणसं कासेगावचे विजयदादा देशमुख असतील, विठ्ठल सहकारीचे 3 पिढ्याची त्यांची भारत नानाशी असलेले संबंध, ते सुद्धा समाधानदादाच्या छताखाली काम करतात. असे बरेच माणसं आहेत. भगीरथ दादाचा मोठा बंधुबंध कुर्टीचे दुर्णा हाके हे सुद्धा समाधानदादाच्या नेतृत्वाखाली कालच्या विधानसभेपासून काम करत आहेत. असे बरेच माणसं माझ्यासारखे तिथून न विचारपूस करता ते निघून गेले. नाना रात्रीच्या 12 वाजता फोन केला तरी बोल चंदू म्हणत होते. असं भारत नानाचं एक कर्तृत्व होतं. त्या माणसाचे विचार वेगळे होते. तो सामान्य माणसाला पंढरपूरच्या स्टेशन रोडला वसंत हेअर ड्रेसेसमध्ये दाढी करत असताना भाई किशोर भोसले यांच्या दुकानापाशी दाढी करायला बसले तर काचतनं ती बघत होते रस्त्यात कोण चाललंय, तर ते भाई किशोरला म्हणत होते त्या माणसाला हाका मार. असे नानांचं जनतेवर असलेलं लक्ष होतं. दाढी करताना सुद्धा लोकांना, कार्यकर्त्यांना रस्त्यात जाताना बोलवत होते, तुझ्या काही अडीअडचणी आहेत का, असं नाना बोलत होते. नानांचा एक जिव्हाळा वेगळा होता, ते प्रेम वेगळं होतं. ते प्रेम भगीरथ दादामध्ये नाही आहे. म्हणून आम्ही गेल्या विधानसभेला सन्मान्य समाधान दादा यांच्या नेतृत्वाखाली भाजपामध्ये प्रवेश केला. आणि पहिल्यापासून आता जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आदरणीय सौ श्यामलताई लक्ष्मणभाऊ सिरसट, लक्ष्मणभाऊ सिरसट म्हणजे आम्हाला वडीलधाऱ्यासारखे माणसं, त्यांनी आम्हाला खूप दिवस साथ दिलेली. आम्ही त्यांच्या पक्षात नसलो तरी त्यांनी आम्हाला आपलेपणानं, प्रेमानं विरोधकात जरी काम केलं तरी त्यांनी कधी आम्हाला कुठली दमबाजी, दादागिरी अशी कधीही केली नाही. चंदू आपलाच माणूस आहे, ती त्याच्या पद्धतीनं त्याच्या नेत्यावर त्याचं प्रेम आहे भारत नानावर, म्हणून तो काम करतोय, करू द्या त्याला, काही बोलू नका. म्हणून मी वार्डामध्ये ओपन 20 वर्षे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचार करत होतो. पंढरपूर शहरामध्ये अनाउन्समेंट करत होतो, भाषणं करत होतो भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध. पण गेल्या विधानसभेला भाजपमध्ये प्रवेश केला आणि मी त्यावेळेसच सांगितलं की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीला सुद्धा सिरसट हो नगराध्यक्ष त्यांच्या कुटुंबातला हो. आणि आता ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत सौ श्यामलताई लक्ष्मीभाऊ सिरसट, हे आम्ही लहान असताना 1991 साली पहिल्यांदा पती पत्नी अपक्ष निवडून आल्या. अपक्ष निवडून आल्या त्यावेळेस त्यांनी मालकाला तिकीट मागायला गेले तर मालक म्हणले, लक्ष्मण तू तुझ्या पद्धतीने निवडणूक लढव, तू निवडून आल्यानंतर बघूया. भाऊने सगळे पंढरपुरातले भागातले एरियातले देवळे समाज असेल, नवरे परिवार असेल, सगळे त्यांचे मित्र कंपनी, भाऊंचे सगळे नातेवाईक आणि सगळ्यांनी मिळून रात्री जीवाचं रात्र करून पती पत्नीला पंढरपुराची इतिहास नोंद आहे की पहिल्यांदा अपक्ष निवडून येण्याची. आणि 10 वर्ष श्यामलताईंना नगरपालिकेचा असला अनुभव, सभापतीपदी निवड झालेले आणि इतर मागासवर्गीय समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सगळ्या समाज असेल, त्या समाजाच्या दुःख सुखामध्ये सिरसट कुटुंब निम्या रात्रीचं सोलापूरला जर सिव्हिल हॉस्पिटलला कोण ॲडमिट असेल तर तिथं फोन लावून तिथं व्यवस्था करत होते. कोणाच्या सुखदुःखामध्ये ते सामील व्हायचे कुटुंबातले. असं त्यांचा परिवार मोठा आहे, त्यांचा संच मोठा आहे, त्यांची तिन्ही मुलं खूप हुशार आहेत, त्यांचा गट प्रत्येकाचा वेगवेगळा आहे आणि प्रत्येक समाजातनं ते आपलेपणानं कधीही जातीभेद केला नाही. सगळ्या समाजामध्ये मिसळून त्यांनी आत्तापर्यंत गेले 30 वर्ष काम केलं. सलग 30 वर्ष नगरसेवक आणि 20 महिने नगराध्यक्ष असताना त्यांनी पंढरपूर शहरातल्या उपनगरातल्या पाईपलाईनी मोठ्या केल्या, ड्रेनेजचं काम केलं भाऊनी. आणि भाऊला उपनगरातली भरपूर माहिती आहे, उपनगरातली सगळीकडे संपर्क आहे. प्रत्येक वार्डामध्ये त्यावेळेस ड्रेनेजची नवीन पद्धत निघाली होती जेव्हा भाऊ नगराध्यक्ष झाले होते त्यावेळेस. आणि त्यावेळेस पंढरपुरात बऱ्याच ठिकाणी ड्रेनेजचं काम भाऊंच्या हस्ते नगराध्यक्ष असताना केलं होतं. आणि भाऊ बरेच वेळेस बांधकाम सभापती, आरोग्य सभापती अशा पदावर त्यांनी काम केलं होतं. प्रत्येक शहरातला कायापलाट त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली केला होता. आता विरोधकांनी प्रश्न असा निर्माण केला की 40 वर्ष काय केलं नगरपालिकेचं. 40 वर्षापूर्वी पंढरपूरची लोकसंख्या किती होती आणि आज किती आहे. 40 वर्षापूर्वी पंढरपूरच्या माझ्या मातृ बहिणीला, आया बहिणीला काही ठिकाणी टॉयलेटची सुद्धा सोय नव्हती. आज ती टॉयलेट प्रत्येक घरोघरी पंतप्रधानांच्या योजनेतून, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या योजनेतून गोरगरिबांना टॉयलेटची सोय करून दिलेली आहे, लाईटची सोय आहे, पाण्याची सोय आहे. आणि एवढी सगळी सोय आज त्या परिचारक गटाने, सन्मान्य प्रशांत मालक परिचारक हुशार अभ्यासू माणूस, त्यांनी ते नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सगळीकडे पंढरपुरामध्ये विकास केलेला आहे. मी एवढं सांगतोय. आणि आता मी काही तसं मिशन पॅक करून आणल्यावर 14,000 20,000 निवडून येईल सिरसट, मी अशा भाषेत बोलत नाही. ही निवडणूक आहे, ही फाईट आहे. विरोधकांनी पण झुंजीनं निवडणूक लढवत आहेत, ही मान्य करतो मी. पण सौ श्यामलताई शिरसट या 2,500 ते 5,000च्या फरकाने 2.5च्या पुढं आणि 5पर्यंत 100% विजय होणार. पंढरपुरातल्या 18 प्रभागापैकी 10 ते 11 प्रभागामध्ये त्या लीडवर राहतील, 4 ते 5 प्रभागामध्ये विरोधकाला लीड भेटेल ही सांगतोय मी. समोरच्याला सुद्धा आपण कमी लेखून चालत नाही. आणि त्यांनी केलेलं काम एक नंबर काम केलंय. कोरोनाचा काळ असेल, कोरोनाच्या काळामध्ये सिरसट परिवाराने घरोघरी जाऊन तिथं लोकांची किट वाटण्यापासून, ह्याच्यापासून, दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यापासून भाऊ दवाखान्यामध्ये ॲडमिट असताना सुद्धा तिथून फोनवरनं वार्डातल्या माणसांची, प्रभागातल्या माणसांची, पंढरपुरातल्या शहरातल्या लोकांची चौकशी करत होते. एवढं त्यांनी काम तिथून स्वतः आजारी असताना सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचे चिरंजीव विक्रमभाई शिरसट यांनी पण खूप लोकांना, मी स्वतः पंढरपूरच्या मशानभूमीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये बरेच लोक त्यावेळेस वारले, मला फोन करायचे ते चंदू मेंबर कुठे आहे तुम्ही, आपल्याला जायचं आहे मशानभूमीमध्ये. स्वतः वडील आजारी असताना विक्रमभाई हॉस्पिटलमध्ये न थांबता पंढरपुरामध्ये लोकांची सेवा करत काम करत राहिले होते. आणि कोणाला ॲडमिट करायचं, लाईफलाईनला ॲडमिट करायचं, ह्याला ॲडमिट करायचं, सोलापूरला पाठवायचं, पंढरपूरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवायचं, अशा तऱ्हेने त्यांनी सगळ्या भागातले चौकशी करून त्यांनी कोरोनाच्या काळात काम केलं. नदीचा पूर आला तर पहिल्यांदा शिरसट कुटुंब त्या नदी भागाच्या चारही बाउंड्रीला शिरसट कुटुंब रात्रीची वेळ जरी असली तर त्यांच्या परिवारातले सदस्य, त्यांचे मित्रमंडळ, त्यांचे असणारे सगळे कुटुंबाचे सदस्य त्या ठिकाणी त्या गोरगरिबांना त्यांचा पसारा काढण्यासाठी, त्यांना राहण्याची व्यवस्था करण्यासाठी, त्यांना लगेच सकाळी उठून नाश्ता, चहा पाणी, जेवण दुपारचं अशी सगळी व्यवस्था, आणि परत नंतर पाण्यातून त्यांच्या घराची झाली नुकसान तर त्या घरामध्ये पुन्हा नवीन निवारा उभारण्यासाठी त्यांनी केलेली मदत ही तिथल्या परिसरातल्या जाऊन विचारा, तेव्हा तिथं कोण विरोधक आलं होतं का? कोण जे आता जी माणसं म्हणतात की तुम्ही काय केलं 40 वर्षात, त्या लोकांना विचारा की 30 वर्षापूर्वी पंढरपूरला रस्ता केवढा होता, 40 वर्षापूर्वी केवढा होता, 20 वर्षापूर्वी केवढा होता, पंढरपूर शहरातल्या किती मोठे रस्ते झाल्यात, किती मोठे लाईटी झाल्यात, किती ठिकाणी 30 वर्षापूर्वी संडास नव्हते गोरगरिबाला, किती परिसरामध्ये ह्या सगळ्या जी सुविधा केल्यात ना ती पंढरपुरातील परिचारक गटाने सन्मान्य प्रशांत मालक असतील, कैलासवासी मोठे मालक सुधाकर पंत परिचारक असतील, औदुंबरांना पाटील असतील, त्यांनी सगळ्यांनी मिळून यशवंतभाऊ पाटील असतील. आणि मालकाने ज्यावेळेस अण्णाने मालकाकडे गेले त्यावेळेस अण्णा पहिल्यापासून शेवटपर्यंत पुन्हा मालकाच्या पार्टीमध्येच राहिले आणि भारतना आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला पाडलं होतं. भालके नाव कधीच पुसणार नाही, चुकीची गोष्ट आहे आणि कधीही पुसू शकणार नाही. कर्मवीर औदुंबरांना पाटील हे आमदार होते, बाहेर आवळे आमदार होते, तात्या डेंगरे आमदार होते, सुधाकर मालक 25 वर्ष आमदार होते, त्यांचं नाव कधी पुसल का? यांची नावं कधीच पुसणार नाही. हे उगा आम्हीच दाखवलं की भालके संपला. कोण म्हणतं भालके संपला? भालकेचं नाव चंद्र सूर्य असेपर्यंत पंढरपूर तालुक्यात राहणार आहे. विठ्ठलचे 18 वर्ष ते चेअरमन होते. गाडीतनं जाता जाता मेंढर राखी जर उभा राहिला तर त्याला म्हणत होते, काय रे बाबा काय चाललंय तुझं, पोरगा बघतो का नाही? पण हा तर त्यांचा चिरंजीव EC मध्ये फिरतोय. कधी मतदान झालं, निकाल फेल गेला का 6-6 महिने जनतेला भेटत नाही, मोबाईल बंद करतात. आमचे लक्ष्मणभाऊ शिरसट आजारी असलं, स्वतः 80% सिरियस असले तरी फोन लावून दे मला, मुलाला म्हणायचे, मला कार्यकर्त्याला बोलायचे आहे. असा समाजातला तळागाळातला नेता असणारा लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी उभा राहिल्यात. आणि ही सर्व धर्म समाजातील एक बहुजनातील उमेद उमेदवार आहे आणि ही सांगतोय काळ्या दगडावरची रेघ आहे की विजय त्यांचाच होणार आहे, एवढं सांगतोय मी. आणि कमीत कमी 2,500च्या पुढे आणि 5,000 मतांनी निवडून ते 100% येणार आहेत. पंढरपुरातल्या 18 प्रभागापैकी 11 ते 12 प्रभागामध्ये त्यांना लीड राहणार आहे आणि 5 ते 6 प्रभागामध्ये विरोधकाला काटावर लीड राहणार आहे. मला वाटतं काल का परवा मंगळवेढ्यामध्ये त्यांची सभा झाली. मंगळवेढ्यामध्ये त्यांच्या नगराध्यक्षाच्या विषयी त्यांनी सभा झाली. त्यांनी मंगळवेढ्याच्या विकासाचं बोलायचं सोडून त्यांनी आमदार समाधानदादा आवताडे आणि त्यांचे बंधू संजय मालक आवताडे यांना ती काय म्हणले तर चंगू मंगू. त्या चंगू मंगूचे वडील कधी आमदार नव्हते, कधी कारखान्याचे चेअरमन नव्हते, पण त्या संजय मालकाने आणि समाधानदादाने पंढरपूरच नाही तर महाराष्ट्रात त्यांचं कॉन्ट्रॅक्शन नंबर 1 आणि अनेक 10,000 माझ्यासारख्या तरुण पोराला नोकऱ्या दिल्या. तुमचे वडील 11 वर्ष आमदार होते, 18 वर्ष चेअरमन होते. वडिलांनी जी मिळवलं ती तुम्हाला टिकवत आलं नाही. वडिलासोबत जी माणसं होती ती माणसं सगळी निघून गेली. तुम्हाला जवळची माणसं, घरातली माणसं सांभाळता आली नाहीत आणि तुम्ही काय त्यांचं आवताडे परिवाराची मापं काढताय. आवताडे परिवार म्हणजे महाराष्ट्रात नावाजलेला परिवार आहे. नितीनजी गडकरी साहेब म्हणतात काम करावं तर समाधान दादा आवताडेच्या कॉन्ट्रॅक्शननीच करावं. संजय मालक म्हणजे आज मंगळवेढा तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही खाजगी हॉस्पिटलमध्ये मी संजय मालक बोलतोय म्हणलं तर त्या झालेल्या गोरगरिबाचं 1 लाख बिल असेल तर तिथं 70,000 बिल घेतलं जातं. एवढी संजय मालकांचं वजन आहे. एवढं ती आवताडे कुटुंब गोरगरिबावर प्रेम करते. त्या अंतर्गत त्यांचा घराघरात त्या भाऊभाऊ किती असेल, पण तुम्ही त्या दोघाला ज्याच्या महादेवराव आवताडे त्यांचे वडील ते कधी आमदार नव्हते, 18 वर्षे साखर कारखान्याचे चेअरमन नव्हते, पण ह्यांनी स्वतः एवढं निर्माण केलंय की तुम्हाला जमते का बघा. वडिलांनी एवढं तुमच्या उभा केलंय की तुम्ही टिकवायचं बघा. मला एवढंच म्हणायचं आहे.
दिशाभूल, जनतेची दिशाभूल केली जाते.
या भाषणामध्ये त्यांना फक्त आता कुठला मुद्दा नाही. काल त्यांना 1,17,000 मतं पडली गेल्या वर्षी विधानसभेला, त्याच्या अगोदरच्या पोटनिवडणुकीला 1,05,000 मतं पडली, त्यांना जवळजवळ 11,000 मतं वाढली. 11,000 मतं वाढली म्हणल्यावर त्या माणसानं रात्रंदिवस काम करायला पाहिलं आहे. पण ती माणूस आज 11 महिने गप होते आणि 11 महिन्यानंतर नगरपालिकेची निवडणूक लागली म्हणते परत मैदानामध्ये आली.